ठीक आहे, बस चला, कट करा.
पण जनशक्ती शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सोलापूरमध्ये एक तक्रारी अर्ज दिला, नेमकं काय त्याविषयी माहिती सांगा.
महाराष्ट्रामध्ये ज्या विभागावरती कोणाचंच लक्ष नाही असा वन विभाग, वन विभागामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. यामध्ये शासन दुर्लक्ष करत आहे, अधिकारी दुर्लक्ष करतायत. यामध्ये साधं उदाहरण आहे, याच्यामध्ये रोपण केलं जातं, वन विभागामध्ये रोपण केलं जातं. त्या रोपण विभागामध्ये रोपणमध्ये एका हेक्टरमध्ये कमीत कमी 1 मीटर अशी जागा खोदायची असते. 1 मीटर जागा खोदल्यानंतर हे पूर्ण त्यातलं दगड माती काढून त्यामध्ये एका हेक्टरमध्ये 150 टन कंपोस्ट खत, 50 टन भुसा आणि काळी माती असं मिश्रित करून त्याचं ते रोपण करावं लागतं. ते एक उदाहरण घेतले बार्शी तालुक्यामध्ये, अशा प्रकारचं कुठलंही काम झालेलं नाही आहे, त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. हा भ्रष्टाचार अजित शिंदे आहेत, जे आहेत सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर, आणि रोहित कुमार गांगर्डे वनपरिक्षेत्र अधिकारी सोलापूर, या दोघांनी मिळून मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. फक्त बार्शी तालुक्यापुरता आपण बघितलेला आहे, सोलापूर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी असं आहे. आपण ती माहिती मागवलेली आहे, ती माहिती आमच्यापर्यंत आलेली नाही. या संबंधित मी संबंधित मंत्री असतील, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेब असतील, पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील, यांना निवेदन दिलेलं आहे आता की बाबा यावरती कारवाई व्हावं. येत्या 8 दिवसामध्ये यांच्यावरती कारवाई न झाल्यास 20 तारखेच्या नंतर, 20 जानेवारीच्या नंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल. त्याच्यामध्ये उपोषण असेल, काय असेल, तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.